Vijay Thalapathy. अभिनेता विजय थलपती बनला चाहत्यांचा थलपती. पडद्यावरून राजकारणापर्यंतचा प्रवास. नमस्कार मंडळी, मी Gangadhar Gadade. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा अभिनेत्याची कहाणी जो फक्त सिनेमातच नाही तर लाखो लोकांच्या हृदयात राज्य करतो. होय, तो म्हणजे दक्षिण भारताचा सुपरस्टार Thalapathy Vijay. विजयचं खरं नाव आहे जोसेफ विजय चंद्रशेखर. त्याचा जन्म बावीस जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी चेन्नई येथे झाला. त्याचे वडील एस एस चंद्रशेखर हे प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत आणि आई शोभा विजय या गायिका आहेत. घरातच चित्रपटाचं वातावरण असल्यानं विजयला लहानपणापासून अभिनयाची आवड निर्माण झाली. त्याच्या वडिलांनी त्यांना वेत्री या चित्रपटात बालकलाकार म्हणून संधी दिली आणि तिथूनच सुरू झाला थलपती विजयचा प्रवास. पडद्यावरचा पहिला नायक. विजयनं आपला पहिला चित्रपट नालैया थिरप्पू एकोणीसशे बावन्नमध्ये नायक म्हणून केला. हा चित्रपट फारसा चालला नाही, पण विजयने हार मानली नाही. त्याने ठरवलं, लोक जोपर्यंत पोहोचायचं, लोकांपर्यंत पोहोचायचं. सुरुवातीला त्याने रोमॅन्टिक आणि ॲक्शन चित्रपट केले, पण खरी लोकप्रियता मिळाली गिल्ली या सुपरहिट चित्रपटातून. या चित्रपटानंतर विजय बनला दक्षिण भारताचा मास हिरो. गिल्ली येथे थेरी मर्सल, कथी, बिगिल एकामागं एक सुपर हिट चित्रपटांनी विजयनं विजयला वेगळं स्थान दिलं. त्याच्या चित्रपटांमध्ये फक्त ॲक्शन नव्हे तर सामाजिक संदेशही असतो. गरिबांसाठी आवाज उठवणारा, अन्यायाविरुद्ध लढणारा नायक ही प्रतिमा विजयने पडद्यावर निर्माण केली आणि म्हणूनच लोक त्याला म्हणू लागले थलपती म्हणजेच सेनापती. विजयच्या आयुष्यातील एक खास टप्पा म्हणजे त्याचं लग्न. लंडनमध्ये वाढलेली संगीता विजयची चाहती होती. ती त्याला भेटली, ओळख झाली आणि हळूहळू प्रेम झालं. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी दोघांनी विवाह केला. आज विजय आणि संगीता हे दक्षिणेतील सर्वात आदर्श जोडप्यांपैकी एक आहेत. संगीता ही विजयची कॉस्च्युम डिझायनरी आहे आणि असं म्हणतात की आजही विजय तिच्या निवडीप्रमाणेच कपडे घालतो. पडद्यावरून वास्तवात विजय फक्त सिनेमात नाही तर समाजाबद्दलही सजग आहे. त्याच्या अनेक चित्रपटांमध्ये भ्रष्टाचार, शिक्षण, आरोग्य अशा विषयांवर भाष्य केलं गेलं. म्हणूनच फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये विजयने घेतला मोठा निर्णय, राजकारणात प्रवेश. त्याने स्थापन केला स्वतःचा पक्ष, Tamilga Vetri Kalagam म्हणजेच टी व्ही के पक्ष स्थापन करताना विजयनं सांगितलं, आमचं लक्ष लोकसभा नाही तर दोन हजार सव्वीसची विधानसभा निवडणूक आहे. त्याने स्पष्ट सांगितलं की राजकारणात येऊन ते समाजसेवा करणार आहे आणि त्यामुळेच त्याने चित्रपटसृष्टी सोडण्याची घोषणा देखील केली. राजकारणात येण्यापूर्वी विजय आणि त्याचे वडील यांच्यात मतभेद झाले, कारण त्याचे वडील एस ए चंद्रशेखर यांनी त्याच्या नावाने आधीच एक राजकीय संघटना स्थापन केली होती. पण विजयने स्पष्ट सांगितलं, माझा त्या पक्षाशी कोणताही संबंध नाही.
त्याने आपल्या नावाचा वापर कोणत्याही राजकीय कारणासाठी करू नये अशी न्यायालयात विनंतीही केली होती. विजयचा पक्ष टी व्ही के धर्मनिरपेक्षता, सामाजिक न्याय आणि महिला सबलीकरणावर आधारित आहे. तो म्हणतो, द्रविड राष्ट्रवाद आणि तामिळ राष्ट्रवाद हे या मातीतले दोन डोळे आहेत. त्याच्या पक्षात भर आहे महिलांच्या शिक्षणावर, युवकांच्या रोजगारावर आणि समाजात समानता निर्माण करण्यावर. त्याने सांगितलं की टी व्ही के पुरी यांनी दाखवलेल्या मार्गावर चालेल, पण नास्तिकतेचं तत्व स्वीकारणार नाही. तसंच तो दोन भाषा धोरणालाही समर्थन देतो. तामिळ आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये सरकारी कामकाज व्हावं अशी त्याची भूमिका आहे. करू करूरमधील विजयच्या पक्षाच्या प्रचारसभेत झालेल्या चेंगराचेंगरीत एकोणचाळीस लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विजयने या घटनेबद्दल सोशल मीडियावर दुःख व्यक्त केलं आणि मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी वीस लाख रुपयांची मदत जाहीर केली. जखमींना प्रत्येकी दोन लाखांची मदत दिली. हेच दाखवत की विजय फक्त चित्रपटाचा हिरो नाही, तर मनानेही खरा हिरो आहे. पडद्यावरून जनतेपर्यंत आज विजय केवळ अभिनेता नाही, तर लाखो लोकांचा आवाज बनला आहे. बालकलाकारापासून सुपरस्टार आणि आता राजकारणी, हा प्रवास साधा नाही, पण त्याच्या प्रत्येक टप्प्यात कर्म आणि जनतेची सेवा आहे. Thalapathy Vijay सिद्ध करतो, नेतृत्व जन्माने मिळत नाही, कर्माने मिळतं. जर ही कहाणी तुम्हाला प्रेरणादायी वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहोत आणखी एक जबरदस्त प्रवास एका अशा व्यक्तीचा कर्माने इतिहास घडवला. धन्यवाद.